उत्पन्न दाखला व रहिवाशी दाखला दोन दिवसात मिळणार, अप्पर तहसीलदार अश्विनी वरूटे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेसाठी लागणारे उत्पन्न व रहिवाशी दाखले दोन दिवसात दिले जाणार आहेत, अशी माहिती सांगलीच्या अप्पर तहसीलदार अश्विनी वरूटे यांनी दिली आहे. एजंट अथवा कोणत्याही मध्यस्थाला जादा पैसे देऊ नये. शासनाने आकारलेल्या फीमध्येच सेतू आणि माही सेवा केंद्रामध्ये विहित वेळेत एक ते दोन दिवसात दाखले दिले जाणार आहेत. तसेच काही महिलांकडे जन्माचे पुरावे नसतील तरी त्यांना आधार कार्डावरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेसाठी लागणारा रहिवाशी दाखला दिला जाणार आहे. तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. एजंट किंवा मध्यस्थी यांनी जादा पैसे मागत असतील तर तात्काळ तहसीलदार कार्यालय सांगली यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहनही अप्पर तहसीलदार अश्विनी वरूटे यांनी केले आहे.
नमस्ते, मी अश्विनी वरुटे, अप्पर तहसीलदार सांगली. मुख्यमंत्री माझी बहीण अभियान अ, योजना ही जी अठ्ठावीस जूनला जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि त्या अनुषंगाने जे मोठ्या प्रमाणात डोमिसाईल नागरिकत्वाचे रहिवास दाखले आणि उत्पन्नाचे दाखले हे सेतू कार्यालयामार्फत अगर माही सेवा केंद्रामार्फत दिले जातात आणि त्यासाठी प्रचंड गर्दी दिसून येते. तर सर्व नागरिकांना अ, महसूल प्रशासनाच्या वतीनं मी आवाहन करते की कुठल्याही अ, अ, मध्यस्थ किंवा एजंट यांच्याकडे जादा फी आकार आकारण्यात येऊ नये. सर्व शासकीय फीमध्ये आपल्याला सर्व दाखले सेतू आणि ई सेवा केंद्रांमध्ये अ, विहित वेळेमध्ये दिले जातील. त्यामुळे आज दाखल केलेला दाखला जास्तीत जास्त एक ते दोन दिवसात आपल्याला दिला जाईल. त्याच पद्धतीनं अ, काही महिलांच्याकडे जर अ, त्यांचे अ, जन्माचे पुरावे म्हणजे जन्माचा दाखला वगैरे अशा काही गोष्टी नसतील तर त्यांच्याकडे जे आधार कार्ड आहे, इलेक्शन ओळखपत्र आहे, त्याच्या आधारे सुद्धा अ, माझी बहीण अभियानाकरता जो रहिवास दाखला आवश्यक आहे अ, ही देण्याची अ, तत्परता आम्ही दाखवत आहोत. तर त्या अनुषंगाने नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि कोणतेही एजंट अगर मध्यस्थ यांच्यामार्फत कृपया जादा फी आकारून अ, त्या असा कोणताही प्रयत्न करू नये. आपण तात्काळ त्यासाठी काही तक्रारी असल्यास अप्पर तहसील कार्यालय सांगली यांच्याशी संपर्क करा. धन्यवाद.